सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. मांदाडे अहवालाच्या निमित्ताने समन्यायी पाणी वाटपाचा विषय पुन्हा ऐरणीवर आला आहे. या अहवालावर हरकती आणि अभिप्राय मागविण्यात आल्याने नगर, नाशिकसह मराठवाड्यात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. गोदावरी खोऱ्यातील नगर, नाशिक आणि मराठवाड्यातील जायकवाडीच्या पाण्यासंदर्भातील संघर्ष हा नेहमीच तीव्र स्वरूपाचा राहिलेला आहे. गोदावरी नदी खोरे तुटीचे असल्याने हे संघर्षाचे प्रसंग वारंवार येत आहेत. समन्यायी पाणी वाटपाचे धोरण अंमलात आल्यानंतर मेंढेगिरी अहवालातील शिफारसीनुसार जायकवाडी व नगर नाशिक भागातील धरण समूहातील साठ्याचे नियोजन केले जाते. मेंढेगिरी अहवालातील शिफारसीनुसार जायकवाडी धरणातील खरीप वापरासह जिवंत पाणी पुरवठा 15 ऑक्टोबरला 65% कमी असेल तर नगर नाशिक भागातील धरण समूहातील पाणी सोडावे लागते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या व्यापामुळे महसूल विभागाला महसूल उद्दिष्टे पूर्ण करण्याकडे लक्ष देता आले नाही. परिणामी शेतजमिनीच्या 43 कोटींच्या महसुलीच्या उद्दिष्टांपैकी सध्या 33 कोटी 56 लाखांचे उद्दिष्ट पूर्ण झाले आहे. दरम्यान निवडणुका झाल्याने महसूल विभागाने उद्दिष्ट साध्य करण्याचे ठरवले. महिन्याभरात त्यांना उर्वरित सुमारे 10 कोटी वसूल करण्याचे आवाहन आहे. मार्च अखेर हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी महसूल विभागाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. मोदी आवास योजनेअंतर्गत गरजू लाभार्थ्यांना घरकुल देण्याची योजना शासन स्तरावर युद्ध पातळीवर सुरू असली तरी स्थानिक पातळीवर नावे खालीवर करण्याच्या सावळ्या गोंधळासह अर्थपूर्ण तडजोडी होत असल्याचा संशय ग्रामस्थांना आल्याने काही तरुण ग्रामस्थ 2 दिवसात माहिती अधिकारात माहिती मागवून या प्रकरणाचा पर्दाफाश करण्याच्या तयारीत असल्याचं शनिवारी घरकुल लाभार्थ्यांची 2024-25 वर्षासाठीची मंजूर यादी फ्लेक्स बोर्डावर प्रकाशित झाल्यानंतर यादीत आपले नाव असेल या आशेने गरजू लाभार्थ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाकडे धाव घेतली. मात्र नेहमीप्रमाणे त्यांची घोर निराशा झाल्याने त्यांना हात हलवत माघारी फिरावे लागले.
शिर्डीतील शहाणे हाऊसिंग सोसायटी आणि पिंपळवाडी परिसरात शनिवारी मध्यरात्री चोरीच्या दोन घटना घडल्यात. रुई शिवारात चोरट्यांनी शेतकऱ्यांवर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले, तर हाऊसिंग सोसायटीतील घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटामध्ये ठेवलेले 2.5 तोळे सोन्याचे दागिने तसेच 25,000 रोख रक्कम चोरी केली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिर्डीतील शहाणे हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणारे साई संस्थांचे कर्मचारी राहुल ओहळ देवदर्शनासाठी बाहेरगावी गेले होते. त्यांची पत्नीही रात्री ड्युटीवर असल्याने घरात कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घरातून 2.5 तोळे सोने आणि 25,000 रोख रक्कम लंपास केली. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला जास्तीत जास्त 2700 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालाय. तर रविवारी बाजार समितीत कांद्याच्या 5683 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1ला 2100 ते 2700 रुपये भाव मिळालाय, तर कांदा नंबर 2ला 1300 ते 2050 रुपये भाव मिळाला आहे. तर कांदा नंबर 3ला 700 ते 1250 रुपये, गोल्टी कांद्याला 1500 ते 2000 रुपये आणि जोड कांद्याला 300 ते रुपये 600 भाव मिळाला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. खासदारकीच्या माध्यमातून जिल्ह्यात दहशतीची कीड पसरविली जात होती, ती थांबवण्याचे काम नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील सुज्ञ मतदारांनी केले. त्यामुळे जिल्ह्यातील वातावरण शांत झाले आहे. जनतेने टाकलेल्या विश्वासाला तडा जाऊ न देता विकास कामे करणार असल्याची ग्वाही आमदार काशीनाथ दाते यांनी दिली. देवी भोयरे येथे ग्रामस्थांनी केलेल्या सत्काराच्या कार्यक्रमात आमदार दाते हे बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी डॉक्टर भाऊसाहेब खिलारे होते व अंबिका देवीच्या मंदिरात माजी उपसरपंच विकास सावंत व सहकाऱ्यांनी केलेली नवसपूर्ती गुळतुला करून करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळाने अहिल्यानगरमधील सर्जपुरा येथील पोलीस वसाहतीच्या जागेवर नवे 220 प्लॉट बांधण्यासाठी 115 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या कामांच्या मंजुरीची वर्क ऑर्डर महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळाने काढली आहे. या वसाहतीसाठी आमदार संग्राम जगताप यांनी पाठपुरावा केला होता. आता लवकरच पोलीस कर्मचाऱ्यांना नवीन घरे मिळणार आहेत, अशी माहिती आविष्कार ग्रुपचे मनोज कुमार जाधव यांनी दिली. पाथर्डी तालुक्याने मताच्या रूपाने माझ्यावर भरभरून प्रेम केले याची जाणीव आहे. विधानसभा निवडणुकीत प्रत्येक बूथवरील कार्यकर्त्यांनी शेवटपर्यंत साथ दिली, त्यामुळे प्रत्येक गावात विकासाची कामे करणार असल्याचे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केले आहे. तालुक्यातील आगसखांड येथे खेडकर वस्ती रस्ता खडीकरण व डांबरीकरण 40 लाख रुपये, मालेवाडी येथे साठवण बंधारा व कोल्हापूर बंधारा 81.59 लाख रुपयांच्या विकास कामांचा प्रारंभ राजळे यांच्या हस्ते शनिवारी झाला आहे.
मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जात आहे, मात्र त्याबाबत SIT नेमलेली आहे, त्याची चौकशी पूर्ण होणे आवश्यक आहे. नाहीतर चौकशीचा नुसता फार्स होईल, तर चौकशीच्या अंतिम अहवालानंतर निर्णय होईल. तर मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर 30 वर्षांचा तो दावा आहे. कोर्टाने त्यांना जामीन देऊन उच्च न्यायालयात जाण्याची संधी दिल्याने त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून राजीनामा मागणे योग्य नाही, असे मत जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत तालुक्यातील कर्जुले हरेश्वर या गावात 61 घरकुले मंजूर झाली आहेत. गावातील 61 लाभार्थ्यांना अनुदान वितरित करण्याचा आणि लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्याचा मध्यवर्ती कार्यक्रम काल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सरपंच सौ सुनीताताई मुळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक व देवस्थान ट्रस्ट सचिव एकनाथ दाते सर, देवस्थान अध्यक्ष शिवाजी शिर्के, उपाध्यक्ष तुशेठ आंधळे, माजी सरपंच संजीवनी आंधळे, उपसरपंच मिनीनाथ शिर्के यांच्या लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात एका क्लिकद्वारे बटन दाबले आणि तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा झाली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.